वाटतो कसा तुम्हाला आता? वाटतो कसा?
कच्चा कच्चा.
केली.
हो, एक नंबर.
बाईला कपडे दाखवतो, नंतर बाईची गेम केली. मयूर शेठ, कसे आहेत तुम्ही? आता आम्ही तुमच्याकडे आहे, कसं वाटतंय तुम्हाला? आता तुम्ही बघू शकता, ही आपली पेटो पेटो गँग, कट्टा ग्रुप. मोरया! आनंद. नमस्कार मंडळी, जय श्रीराम, जय शिवराय. तर आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज गणेश चतुर्थी आहे, सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत आणि या शुभ मुहूर्तावर तुम्हाला तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. तयारी चालू आहे आपली. इकडे आपली ब बसलेली आहे.
हॅलो.
अजून चड्डी आहे.
यो आताचा कपडा.
अर्धा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय तुझं म्हणणं काय आहे? कुठे चाललंय? हा.
चावी नको चालू करू.
ठेव पल.
अरे बेस.
चला.
तू येशील ना गुलाबजामला कशी आणू?
मी आता
तू काय येते? काय चालले तू?
मोबाईल रे.
हा पोरे, चल.
मी आता
अरे गुलाबजामला आणायची आहे,
बाता.
मी येतो.
मग ती कशी आणू आम्ही?
बाई रेडी होईल. त्याला तर बघलाच असेल जोरीला. गँग इथेच आहे बाई. सिद्धेश गायकवाड इकडे हाताची घडी चालू आहे.
जमात बनली तुझा बी म्हणजे. माहित करत ना जरा.
याची स्माईल बघू शकता तुम्ही. आता आपण आले आरती आरती करायची आता. इकडे बघू शकता, brand is brand, Nishant Gaikwad.
काय फोन नाही?
नाही हे हे तयारी करून बसलेली आहे आपली आजी.
अरे जा माझे नोकरी कर जा.
आपला कुकबी केडी के ड्रेसिंग मारून आले. हसते बघ असा. त्या त्यांना मोबाईल सुटते नाही. ए ठेव मोबाईल ठेव.
मोबाईल दे.
तो याकारी नाही.
अरे तो तो का या करेल तुला माहित आहे ना, इथं नाही बोलतो आपण कोणाच तो आणत नाही.
उभा ना.
माझा कपडा आहे ह्यो.
बाईला कुर्ता पटते नाही.
हो ते ना.
शर्ट.
उभा राहा, उभा राहा.
तुझा मोबाईल
उभा रे.
बंद कर.
शिवल्या घेतले की नाही म्हणून घालून होतं का बघ ना.
ये ना, चल ना. यार का उभा राहते नुसता. कपडा भारी आहे तो.
हा निशांत.
यो बघ, यो एक.
हा?
आणि मग अण्णाने शिवलेले ते दोघी.
कोटल्या
एक एक.
बाता.
याला आपण हाफ करायचा.
इथून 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 खोल.
हा?
अं, वर, वर.
नाही बरोबर आहे.
नाही इतक्या कपल्यावर बरोबर.
गुळ्या
नाही जे तू टेन्शन नको घेऊ. त्याला नाही तो करायचा.
केली.
यो करते का यो? यो करते का यो?
शर्ट घेतला, कुर्ता घेतला परत. इकडे बघ, चालले तरी ग परत कुर्ता घेतला ना, परत शर्ट घेतला. तीन वेळा कपडे बदलले बाईने.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बाईचे ड्रेसिंग बघा, दिसतो का नाही पठाण?
ए, खालती कर ते पाय.
काटूक काटूक.
इकडे इकडे मी करतो ये. ये मी सिद्ध करता मोठा लंजू आहे.
गाईज आता जेवण बिवून आलेलो आहे. तुम्ही बघू शकता डोलू बोलू डोलू बोलू सेम दिसतात दोघं. आपण बघू शकता गोपाळ ड्रेसिंग बघा त्याची ड्रेसिंग ना कट. तू काय हो चायनीज कट बघा, कट कसे ना, नजर पण नजर लाल पडली काही. जस्टिन माळी, सॉरी हा माली, त्याची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही. त्याचा अंग बाजूला ना पॅन्ट बाजूला अशी ड्रेसिंग मारले त्याने आज. इकडे बघ ना, बघे ना भाई इकडे.
A few moments later.
काय भाई आलेला आहे. अरे इकडे राज, राज इकडे बघ, याचा भाऊ आहे, बोल भाई त्याचा भाऊ आहे.
थांब नको चल काढल्या बघा. कवाले रे.
दोनच बोटा करते काही.
प्यार करू का?
हा.
तो करें क्या, बोले तो बोले क्या?
यही नहीं, अभी और सुनिए।
हो ना, आता का झाला
हा बोल काही आपल्या गाईजला बोल.
बोलायचं.
हा
अक्का तुमच्या घरात चिकन वाट लावली आमचे.
चिखलानी वाढलेली.
मग
अरे इकडे बघ ना, बोल ना.
चिकन वाट लावले मंदिराजवळचे.
हा
चिकन
त्या ती स्टारबक्सची कॉफी भरले मग चिकोल नाही तो.
हा काय
मग काय आज शेलाल गे पत्ता.
गणपती दिली मग येलो तर मंदिर.
हा ये ये
Fifteen minutes later.
ये लिहायला लागला मॅगी खावाला. हो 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 हो.
अड्ड्यावर लागलं चगलाला इकडे मुस्ता भाई मुस्ता भाई म्हणले गावाला.
मुसा भाईने पैसे नाही दिले ना.
याने
गजब बेइज्जती है.
चैन बघ. हे बाता ग मुझे बाता. काहीच नाही रे. गाईज, आता आम्ही आलेलो आहे जेवण करण्यासाठी. पब्लिक बघू शकता आपली.
जेवण नाही.
दर्शन घेतला ना भाऊ, किती वेळा दर्शन घ्यायचा?
दर्शन
अरे चाल,
दर्शन घेतलेलं आहे आम्ही आता.
आता दर्शन घेतलेलं आहे, आता जेवण करू. मेनू काय आहे रे? मेनू काय आहे? मकार दाखवला ना. पेटो पेटो.
अध्यक्ष, अध्यक्ष.
मला हे मला
अध्यक्ष धर्मेला बनवा लागेल.
आता नाही त्याच बाईनी भात बघ, बाईच्या अंगाची होले लाई ना भात बघ आवडा इथले. आता साजन भाऊकडे आम्ही जेवण केलं, आता आम्ही चाललो विकास भाऊकडे. हा बाला भाऊ.
आपला पण चॅनेल आहे शिव भरोसे, युट्यूबला शिव भरोसे वन.
जेवायचा आहे का?
नाही, जेवलं खरा, जेवलं, जाम जेवलं.
तुला भाई?
भाऊचा प्रसाद बघ, प्रसाद बनवली पेटी आहे,
अरे त्या काय दाखवते प्रश्न
चालू केलं.
मयूर शेठ, कसे आहेत तुम्ही? आता आम्ही तुमच्याकडे आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं होते आणि आनंद पण झाले.
आता तुम्ही बघू शकता, ही आपली पेटो पेटो गँग, कट्टा ग्रुप. मोरया! आनंद झाला का तुम्हाला? अरे आज दोन तीन वेळा मिळवला आपण. काही बोला ना बाप्पाबद्दल, काही बोला. थांब रे.
आज गणपतीचा छान चांगला दिवस आहे. आज सगळे गावगावात गणपती आहे, महाराष्ट्रात गणपती आहे, त्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद, लगेच धन्यवाद. बोला बोला, तुम्ही बोला. आईकडे लक्ष नका देऊ, तुम्ही बोला.
पाव पाहुणे मंडळींना पण खूप आनंद अं, आल्याबद्दल पण अं, गाववाल्यांना पण खूप आनंद झाले आहे. तर एवढी माझी उपयोगी अं, या
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही अ- अक्षरशः खूप भारी भाषण दिलेलं आहे. असं भाषण साध्या सुद्धा माणसांना जमत नाही. तुम्ही अक्षरशः खूप भारी भाषण दिलेलं आहे. चला, भेटूया तुम्हाला पुन्हा एकदा. जे- जेवायला नंतर येऊ आम्ही, नंतर येऊ, नंतर येऊ. चला, जातो. हा, चला रे, चला.
बंटी गायकवाड, तुम्ही काय बोलाल? असं काय तुम्हाला संजय गायकवाडकडे तुम्ही आल ते जेवायला, पनीर टिक्का होता त्यांच्याकडे, चमचम पण होती. हा?
ही जी गणेश उत्सव आहे हो, सगळ्यांना चांगला आरोग्य, आनंद, सगळ्यांना भरभराटीचा जावो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
संजय गायकवाड कसं तुम्हाला
आणि आता आम्ही ना, ही तुम्ही पाहू शकता, प्रूफ आणलाय मी, चायनीज खाऊन आलोय, व्हेज चायनीज.
व्हेज
डाळ भात खाऊन फुल गॅस जमा झालेला, आता चायनीज खाणार. गॅस कमी केला. ते आमचे भाऊ आले, प्रिन्स भाऊ.
त्यांचं लग्न जमत नाही सध्या.
वधू वधू
मी आता सध्या काहीच बोलू शकत नाही.
कार्यक्रम असल्यावर महिनाभर पहिले गोंगाट गेलते ना गणपतींचा. आता सांगते गणपती तेव्हा मांडल्यान तेव्हा. आता बोला ना काही.
सांगायचं की दहा दिवस.
असं कसे भाऊ, काही तुम्ही नाटक असल्यावर एक महिना अगोदर सांगता आणि जेव्हा गणपती आहे तेव्हा तुम्ही आता सांगायला आल्या.
तुम्ही येता काय सांग नाटकाला तर काय?
आता आम्ही तर इथेच तर असतो. ह्यो आपला कट्टा, ही आपली जागा. असे काय तुम्ही काय रोहित भाऊ, काय तुम्ही पण आमंत्रण नाही केलं आम्हाला.
काय तुम्हाला बघा, तुमचा मोबाईल चेक करा.
मोबाईल मोबाईल वरून काय रे, मोबाईल वरून काय? बाईने ड्रेसिंग ड्रेसिंग कम्प्लीट म्हणले. साजेम भाऊ घेतले ना.
आता ते येत नाही इकडे, सध्या वगैरे येत नाही.
नाही, ते आता नाटक झालं ना.
येतच नसतं ते. नाटकाच्या प्रॅक्टिसला पण आले नाही.
बोला बोला.
होतो बघायला.
यायचं ना प्रॅक्टिसला.
ते जाम दे, निंबू देते ना तू.
हो हो लिंबू देतो मी, लिंबू देतो. तुम्हाला किती पाहिजे देतो ना मी.
पाच लिंबू लागणार आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आता आम्ही सोडा स्प्राईटचा मिक्सिंग करणार आहे.
हा.
जेवण केले ना प्रत्येक
ए ए जंग, जंगल जंगल कोणची बँड घेतली यांनी? बापूजी बँड.
ए, छोट्या.
ए,
मी जय- जयेश पटेल आलेला आहे. उत्सव कुठलाही येऊ दे, दुर्गादेवी नवरात्री येऊ दे, गणेश उत्सव येऊ दे, बारा दिवस कंटिन्यू त्यांच्याकडे फक्त आंघोळ करायला, दात घासायला आणि जेवणाला पत्ता यायला बारा दिवस, ओनली बारा दिवस पत्ता केल्यासाठी जयेश पटेलचं.
मग आता तुमच्यासाठी बारा दिवस म्हणजे एक उत्सव असेल नाही का?
गाडीगाव जाणार आहे.
हा.
बॅग भरायला.
अरे इकडे ये ना, पलाती काय कोपऱ्या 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 बोला ये ना इकडे. पाहिजे.
टॉप, एक सुरी, चाकू आणि निंबू.
ठीक आहे, दोन मिनिटामध्ये घेऊन येतो. एक आईस क्यूब यांच्यासाठी लिंबू लिंबू घेऊन येतो लगेच. घेतले लिंबू.
साखरेचा पाक आणा आलो खोल्या.
सलाती.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
कोणता भात
प्रोफेशनल प्रोफेशनल.
आला आला आला. ए येऊ नाही भारीवाला जा. अरे हे कसा निपले लिंबू मोरले तो. अरे नाही निपलणार. अरे नवीन वाला बघ ना त्या मांडीवर.
काही संभाडी लपते.
पाहुणे आहेत लांबून.
पाहुण्यांची मुलाखत घेतली ना पाहुण्यांना.
पाहुण्यांना आम्ही मेनू बघा आजचा.
थंडाई म्हणून घेतली.
थंडा पाव- पाहुण्यासाठी खास.
थंडाई थंडाई.
बघू शकता तुम्ही इथे. इथे तुम्ही कधी पण या, सगळी पोरा असंच केलं असतं.
काय बघला तुम्ही? मस्ती हो, मस्ती
लिंबू सरबतासाठी आणल्या. करणी करायला नाही आणलं बरं.
बात तो सही है.
अरे निप्पल.
काय काय बाबा, दात या गिरते.
आता बोल.
नाही नाही पाहू.
सगळा माव मी
त्याची टिंगल आली, नको गेले बोल.
तो साथ दिला आमचा जो पोटामध्ये आहे व्हेज व्हेज खाऊन पचन क्रिया पूर्ण वाट लागली पोटाची, म्हणून आम्ही काय मी उपवास चालू केलं.
हा बघा बघायला आले.
बोला निशानला चाकू पण निशान सारखी जंगावले.
ए सुधादा एवढ बोल बोल.
हे आलो का नाही परत आला अजून साप एकदा निघून दे.
काका सारखा करू करा करू.
अर्धा लिंबूचा टोपा लागायला बारी.
करू करा करू. जंजिऱ्याचा मारा.
स्वतःने गोंगाट घेतला त्यांनी, मध्ये तुम्ही गोंगाट घेतला ना.
आवरे हातांची टेस्ट भेटेल आता.
त्याला माहित नाही.
हे चुप रे.
ए, ठेव रे. ए भात, ए भात, ए भात. अरे भाता
पिणार का का खाणार?
क- काही नाही दा जरा.
भात भात ते भात हा बघ थोडा.
स्प्राईटचा मारा बघू शकता तुम्ही, स्प्राईटचा मारा. आता बोला बोला, आला आला, ओकाला ओकाला.
मला अक्क जर्जरे टाकू थोडा टाकू दहा.
अरे कुक इकडे या ना, इकडे त्यांना सांगा ना.
थोडा टाकू, थोडा टाकू. पाहू शकता काही प्रेशर मध्ये टाकत आहे.
अरे नी भरला तो, अजून एक उरल दे.
अरे उरला त्याने गुंतून दिले कोणतरी पहिले कोणतरी गुंतून दिले.
ए? ए, गलत गलत कुठे?
पुरला ना. अरे हे पहिले जेवू दे रे, हे चालू बी गेला. हो हो हो. वाटतो कसा तुम्हाला आता? वाटतो कसा?
कच्चा कच्चा.